MAHARASHTRA चं सरकार देखील बरखास्त होणार, नाशिकमध्ये त्यांनी आरोप.
उद्धव ठाकरे काय म्हणतात?
उद्धव ठाकरे असं म्हणाले की 4 जून नंतर पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदी राहणार नाहीत आणि MAHARASHTRA चं सरकार देखील जाईल, असा दावा आहे त्यांचा.
बरोबर आहे ना? आता पुढं काय, पुढचा प्रश्न काय?
मग तुमचा काही वेगळा दावा आहे का किंवा काय त्याच्याबद्दल काही?
नाही, माझा दावा असा आहे की 4 जूनला मतमोजणी झाल्यानंतर महायुतीत पळापळी सुरू होईल. आता त्याची परिणती सरकार पडण्यात होणार का आणखीन कशात होणार हा पुढचा प्रश्न आहे. पण 4 जूनला नक्कीच निर्णयानंतर MAHARASHTRA तल्या जनतेचा कौल लक्षात घेऊन लोक पुढच्या दिशा ठरवतील असा मला विश्वास आहे.
4 जून नंतर अजित पवार गट पुन्हा जर परत यायचं म्हटलं स्वगृही येण्याचं तर काय भूमिका?
असं आहे की आम्ही पवारसाहेबांच्या नेतृत्वाखाली MAHARASHTRA मध्ये अनेक तरुण मुलं आता पुढे आलेली आहेत, नवे चेहरे पुढे आलेले आहेत आणि जे दुसऱ्या तिसऱ्या फळीतले आहेत तेही आज सक्षमपणाने नेतृत्व त्या त्या भागात करतायत. त्यामुळे सिलेक्टिव्हली त्याचा विचार त्या भागातल्या मतदारसंघातल्या लोकांशी चर्चा विनिमय करून आम्हाला करावं लागेल. आम्ही सगळे आउटराईट रिजेक्ट करत नाही, पण नव्या चेहऱ्यांना संधी देण्याचा प्रयत्न आमचा जास्त राहील.